महानगरपालिकेचा लेखी आश्वासनानंतर दिव्यांगांचं उपोषण मागे. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, प्रहार अपंग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे यांच्या मध्यस्थीनंतर उपोषण मागे. आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करा, दिव्यांग पुनर्वसन केंद्र बांधा, दिव्यांग भवन बांधा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल दिव्यांग सामाजिक संघटना आणि शिवसेना दिव्यांग आघाडी 2 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले होते. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे यांच्या आश्वासनानंतर आमरण उपोषण मागे घेण्यात आले. महानगरपालिकेच्या शिष्टमंडळात जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त नंदा गायकवाड, दिव्यांग विभागाचे अध्यक्ष प्रमिला मोरे, महानगरपालिकेचे अधीक्षक विजय महाराज फुलंब्रीकर, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, अरुण वानखडे, संतोष पाटोळे, राजेश मोरे आदींची शिष्टमंडळात उपस्थिती होती. महानगरपालिकेनं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण सोडण्यात आलं आहे. या उपोषणाला शिवसेना दिव्यांग आघाडी जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शेख इस्माईल, राजेश काविटी, राजेश कुलकर्णी, सविता बोराडे, रेणुका वाहुळकर, जगदीश सातपुते, अंकुश वाघचौरे आदींनी उपोषणास सहभाग घेतला. यावेळी मराठा महासंघाचे कामगार आघाडीचे मंगेश मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, अशोक बरकासे, गोविंद चिखले, सतीश वाघ, विलास कांबळे, विठ्ठल चव्हाण, राजेंद्र गाडेकर आदींची उपस्थिती होती.
काल सकाळी 10 वाजल्यापासून सकल दिव्यांग सामाजिक संघटना, शिवसेना दिव्यांग आघाडी व दिव्यांग बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण, अन्नत्याग उपोषण सुरू होतं. या उपोषणासाठी सर्व आज हे उपोषण पालकमंत्री महोदय आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी सोडवणं अपेक्षित होतं, परंतु काही कारणास्तव त्यांना नसन आले असतील. दिव्यांग बांधव काल पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी बसलेले आणि या उपोषणाची दखल घेऊन जालना महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त गायकवाड मॅडम, कार्यालयीन अधीक्षक फुलंब्रीकर महाराज हे या ठिकाणी आले होते आणि या दिव्यांगाचे जे महानगरपालिका हद्दीतले जे प्रश्न आहे त्यांच्या स्थानिक पातळीवर जे सोडवता येईल त्यासाठी त्यांनी लेखी आश्वासन दिलं आणि हे लवकर प्रश्न सुटतील असं काही दिवसाची कार्यमर्यादा त्यांना दिली. आणि आज मी मराठा महासंघाच्या वतीनं व या अधिकाऱ्यांच्या समवेत आम्ही सर्वांनी या दिव्यांग बांधवांना विनंती केली की हे उपोषण सुटलं पाहिजे. आमच्या विनंतीला या दिव्यांग बांधवांनी मान दिला आणि उपोषण आज नारळ पाणी घेऊन अधिकाऱ्यांच्या मार्फत यांनी उपोषण सोडलं. या ठिकाणी धर्मवीर छावाच्या वतीने आमचे जाधव साहेबांनी पाठिंबा दिला, लक्ष्मण गाडेकर आहे, आमचे मंगेश मोरे उपोषण करते, अनिलजी आहे, परत राहुल मुळे, आमच्या ताई, सर्वच जण आहे या ठिकाणी. सर्वजण आज सर्वांनी मिळून अधिकाऱ्यांचं आणि या उपोषणकर्त्यांचं समन्वय साधला गेला आणि उपोषण तुर्तास त्यांनी स्थगिती दिली. यानंतरही जर महानगरपालिकेने यांच्या मागण्या, महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, मागण्या जर मान्य केल्या नाही तर आपण सर्व ज्या जिल्ह्यात जेवढ्या सामाजिक संघटना असतील, जेवढ्या काही राजकीय पक्ष असतील, ते कोणत्या जाती पंथाच्या कोणत्या विचाराचा असो, सगळ्यांना सोबत घेऊन एक मोठा लढा उभारण्यासाठी प्रयत्नशील राहू, एवढं मी मराठा महासंघाच्या वतीनं शब्द देतो. धन्यवाद.